भारत आणि पाकिस्तान यांच्यातील राजकीय तणाव आता क्रिकेटच्या मैदानातही दिसू लागलाय. पहलगाम हल्ल्यानंतर दोन्ही देशांमधील संबंध ताणले गेलेत आणि आता बीसीसीआयने एक धाडसी पाऊल उचलत येत्या जूनमध्ये श्रीलंकेत होणाऱ्या आशिया कप 2025 मधून भारतीय संघ माघार घेण्याचा निर्णय घेतला. हो, बरोबर ऐकलं. भारतीय पुरुष आणि महिला इमर्जिंग संघ या स्पर्धेत खेळणार नाहीत. यामुळे आशियाई Cricket परिषदेला म्हणजेच एसीसी आणि विशेषतः पाकिस्तानला मोठा धक्का बसलाय, कारण एसीसीचे अध्यक्ष आहेत पाकिस्तानी मंत्री MohsinNaqvi. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. दी इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार भारताने हा निर्णय देशातील भावनांचा आदर करत घेतलाय. बीसीसीआयच्या एका सूत्राने सांगितलं, पाकिस्तानी मंत्र्यांच्या नेतृत्वाखालील स्पर्धेत भारतीय संघ खेळू शकत नाही, ही देशाची भावना आहे. आम्ही महिला इमर्जिंग टीम्स आशिया कप मधून माघार घेतली असून भविष्यातील एसीसीच्या स्पर्धांमधील सहभागही थांबवला आहे. म्हणजेच भारताने केवळ एका स्पर्धेतूनच नाही तर एसीसीच्या भविष्यातील सर्व स्पर्धांवर बहिष्कार टाकण्याची तयारी दाखवली आहे. या निर्णयामागे भारत पाकिस्तानमधील वाढता तणाव आहे. पहलगाम हल्ल्यानंतर दोन्ही देशांमधील व्यापार, प्रवास बंद झालाय आणि आता क्रिकेटच्या मैदानातही हा तणाव स्पष्ट दिसतोय. आशिया कप ही Cricket विश्वातील एक प्रतिष्ठित स्पर्धा आहे, पण भारताच्या माघारीमुळे तिचं भवितव्य धोक्यात आलंय. का? कारण या स्पर्धेचे बहुतांश प्रायोजक भारतीय आहेत. जर तेही माघार घेतील तर ही स्पर्धा रद्द होण्याची शक्यता आहे. भारत पाकिस्तान सामना हा केवळ Cricket सामना नसून एक मोठा इव्हेंट असतो. जगभरातील कोट्यवधी चाहते या सामन्याची आतुरतेने वाट पाहत असतात. त्यामुळे भारत पाक सामन्याशिवाय आशिया कपची मज्जा अर्धवट वाटते. या सामन्यामुळे टीआरपी पासून ते तिकीट विक्रीपर्यंत सर्व गोष्टींना गती मिळते. आशिया कपसाठी भारतीय कंपन्यांचा आणि ब्रँड्सचा मोठा आर्थिक सहभाग असतो. 2023 मध्ये भारताने स्पर्धा आयोजित करताना उत्कृष्ट आयोजन केले होते आणि त्यातून प्रायोजकांना भरपूर व्यावसायिक फायदा झाला. मात्र यंदा भारत जर स्पर्धेत सहभागी नसेल तर त्याचा परिणाम प्रायोजकांच्या सहभागावर होऊ शकतो, कारण भारताशिवाय टीव्ही व्ह्युअरशिप आणि जाहिरात महसूल दोन्ही कमी होण्याची शक्यता आहे. 2026 साली होणाऱ्या T20 विश्वचषकाच्या पार्श्वभूमीवर आशिया कप ही स्पर्धा T20 स्वरूपात खेळवण्यात येणार होती. त्यामुळे सर्व संघांसाठी ही एक सरावाची उत्तम संधी ठरणार होती. खेळाडूंना विविध संघांविरुद्ध T20 परिस्थितीत खेळण्याचा अनुभव मिळाला असता, जो आगामी विश्वचषकासाठी उपयुक्त ठरला असता.
पाकिस्तानी मंत्री MohsinNaqvi यांच्या नेतृत्वाखालील एसीसीला भारताचा हा निर्णय चांगलाच झटका देणारा आहे. भारताने तोंडी सूचना देऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यामुळे पाकिस्तानच्या Cricket चाहत्यांमध्ये नाराजी पसरू शकते, पण भारतासाठी ही बाब देशहिताशी जोडली गेली आहे. बीसीसीआयने यापूर्वीही राजकीय तणावाच्या काळात पाकिस्तानशी Cricket संबंध ठेवण्यास नकार दिला होता आणि हा निर्णय त्याच धोरणाचा भाग आहे. भारताच्या माघारीमुळे आशिया कप रद्द होण्याची भीती आहे. भारतीय संघाशिवाय आणि प्रायोजकांशिवाय ही स्पर्धा आयोजित करणं एसीसी साठी मोठं आव्हान आहे. शिवाय Cricket चाहत्यांना भारत पाक सामन्याची प्रतीक्षा असते, पण आता ती पुन्हा लांबणीवर पडणार. यामुळे क्रिकेटच्या मैदानातही राजकारणाचा प्रभाव स्पष्ट दिसतोय. भारतीय Cricket चाहत्यांना आशिया कप मधील रोमांचक सामन्यांची मजा मिळणार नाही हे खरं, पण देशातील भावना आणि राजकीय परिस्थिती पाहता बीसीसीआयचा हा निर्णय योग्यच म्हणावा लागेल. Cricket हा खेळ आहे, जेव्हा देशहिताचा प्रश्न येतो तेव्हा सगळं बाजूला पडतं. तुम्हाला काय वाटतं, भारताने आशिया कप मधून माघार घेणं योग्य आहे का, की क्रिकेटला राजकारणापासून दूर ठेवायला हवं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.